आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर हे कपडे सुकलेले आहेत. मी ते अर्धे सुकलेले कपडे काढलेले आहेत, तर अर्धे कपडे मला काढायचे आहेत. तर इथे जेव्हाही मी मशीन लावते तेव्हा मशीनमधले कपडे मी ते मधल्या पॅसेजमध्ये सुकत टाकते. हे कपडे सुकत टाकून जवळजवळ पाच सहा दिवस झालेले आहेत. आता हे सगळे जे कपडे आहेत हे सगळे कपडे मला काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित त्यांच्या घड्या घालून मला हे कपडे वॉर्डरोबमध्ये ठेवून द्या.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार. तर खरं म्हणजे ना मला बाहेर जायचा खूप कंटाळा आला आहे, पण नाईलाज आहे, मला बाहेर जायला लागणार आहे, कारण मी आता चालले डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये ना आपण एक गोष्ट आणायला जातो, पण एका गोष्टीस एका गोष्टीबरोबर तीन चार गोष्ट एक्स्ट्रा येतातच. पण ह्यावेळेस ना मी लिस्ट बनवून चालले, म्हणजे जे जे पाहिजे ना मी तेच आणणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच आणणार नाही. तर मी लिस्टसुद्धा बनवले. तर काय ना, आता ज्ञानेशची जी शाळा आहे, आधी कसं ज्ञानेशची शाळा फक्त सव्वा दोन तास होती, तर म्हणजे ज्युनियर सिनियर के जी. आता ज्ञानेश फर्स्ट स्टँडर्डला जाणार आहे, तर ज्ञानेशची जी शाळा आहे ती पावणे एक ते सव्वा पाच आहे. तर साहजिकच आहे, तर त्याला म्हणजे एवढे तास तो शाळेत असणार आहे. जवळजवळ मला असं वाटतं की चार किंवा पाच तास तो शाळेत असणार आहे. तर साहजिकच आहे, मुलांचा पी ईचा तास असतो, तो खेळतात वगैरे आणि त्यामध्ये ना भूकसुद्धा खूप लागते. तर आधी जेव्हा ज्ञानेश ज्युनियर सिनियर के जीमध्ये होता तेव्हा मी त्याला खाऊ द्यायची, कधी वेपर्स द्यायची, कधी त्याला फ्रेंच फ्राईज करून द्यायची, कधी त्याला रोल करून द्यायची वगैरे. आधी सव्वा दोन तास म्हणजे काय पटकन जातात, पण आता तसं नाही आहे. ज्ञानेश जवळजवळ पूर्ण दिवस शाळेत असणार आहे. ज्ञानेशचं आहे ना आता फर्स्ट स्टँडर्डपासून ना पूर्ण शेड्यूल ना पॅक असणार आहे. सकाळी उठायचं, त्याचं दहा ते बारा क्लास असणार आहे. क्लासवरून आलं की पटापट तयारी करायची, जे असं भाजी चपाती खायची आणि सरळ स्कूलमध्ये जायचं आणि म्हणजे शाळेत जायचं. आणि मग शाळेतून पुन्हा म्हणजे सव्वा पाच वाजता शाळा सुटते, पण घरी येता येता पावणे सहा सहा वाजतात. मग पुन्हा आहे तो शाळेचा अभ्यास, शाळेचा अभ्यास करायचा, पुन्हा झोपायचा. हे सगळं शेड्यूल पॅक असणार आहे. तर तेच मी डीमार्टमध्ये यासाठी चाललेली आहे. मी काही मला काही कडधान्य आणायचे आहेत, तर तेलसुद्धा संपलेलं आहे, तर मी तेलाचे पाऊच आणणार आहे, काही कडधान्य वगैरे आणणार आहे.
आणि मला तर मला तर काय नाही आहे तो तुम्हाला बबल हे होत आता बबल आहे तुम्हाला.
अच्छा, बबल्स बबल्स ते ते ना बबल्स हे करता हां ते.
हा हा
तर तेच ते मला त्यासाठीच जायचं आहे. आणि खरं म्हणजे ना तुम्हाला हे माहिती आहे, पावसाळ्यामध्ये भाज्या खूप महाग असतात. इवन जर विचार केला ना तर वीस रुपये पाव, तीस रुपये पाव, पंचवीस रुपये पाव, चाळीस रुपये पाव. आणि आपण पावसाळ्यामध्ये पालेभाज्या अजिबात खात नाही. आणि म्हणजे खातात पण ते कसं माहिती आहे, रानातल्या भाज्या खातात, ते करडू वगैरे. तर त्या गावाकडे ती माणसं स्वतः जातात तिथे आणि तिथे आणि स्वतः तोडून आणतात आणि त्यांना म्हणजे घराजवळच त्या भाज्या आलेल्या असतात आजूबाजूला, तर त्या भाज्या खाल्ल्या जातात. बाकी मेथी, पालक वगैरे ह्या भाज्या शक्यतो नाही खात.
मग ते काय?
पावसाळा संपल्यानंतर पालेभाज्या खाल्ल्या जातात. आणि पावसाळ्यामध्ये कोबी, फ्लॉवर म्हणा किंवा इतर ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या महाग असतात. आता मला सांगा, रोज जर आपण कुठे वीस रुपये पावणे भाजी विकत आणणार तर त्याच्यापेक्षा आपल्या कडधान्य परवडतात. तर आपण अर्धा किलो जरी कडधान्य कडधान्य आणले तर ते कडधान्य आपल्याला जवळजवळ तीन ते चार महिने आरामात जातात. आपण एवढे जरी भिजत टाकले तर ते मोड येऊन वगैरे एवढे होतात. तर सो ह्या त्याच गोष्ट ह्या सगळ्या गोष्टी आहेत जेणेकरून मी ज्ञानशला टिफिनला कडधान्य देत जाईल कधी, तर कधी त्याला मी खिचडी भात देत जाईल. तर तोच विचार करून मी आता चाललेले आहे. कारण ना खूप जणं पावसाळा पावसाळा येण्याच्या अगोदर खूप साऱ्या गोष्टी स्टोअर करून ठेवतात. मुळात म्हणजे लोणची, पापड, कुरडया, खारवड्या, त्यानंतर कडधान्य वगैरे. का आता पावसाळ्यात बाहेर पड जाऊ नये, कारण ह्या वर्षी आहे ना कडक ऊन पडलेलं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे माहीत आहे का, पावसाळा ह्यावेळेस खूप जोरात आहे. त्याच्यामुळे मला पण तोच टेन्शन आहे, कुठे मी गाडी थांबू ना, कुठे मी त्या कुठे मी त्या भाज्या घेत बसून ना, कुठे त्या पावसाळ्यामध्ये मी त्या दुकानात जाऊन कडधान्य विकत घेऊ. तर त्याच्यापेक्षा विचार केला की आता जाऊन जे काय आहे ते आताच आपण पावसाळ्याच्या अगोदर सगळं स्टोअर करून ठेवूया, म्हणजे काय टेन्शन नाही. तर तेच त्यासाठी मी चाललेली आहे याच्यामध्ये डीमार्टमध्ये. आणि खरं म्हणजे मला मला पावसाळ्याची चप्पल पण घ्यायची आहे. त्यांचे सँडल आहे, मी त्यांचे सँडल ऑलरेडी अगोदरच घेऊन ठेवलेले आहे पावसाळ्याचे. तर मग तेच आता बघू कसं काय मिळतं वगैरे, त्यानुसार मी घेईल. आता मी आणि त्याच्या आम्ही दोघंही चाललेलो आहोत डीमार्टमध्ये. तर आता वाजलेले आहेत बाराला पाच मिनटं कमी आहेत. तर तेच आता आम्ही निघतो पटापट. खरं म्हणजे मला सकाळी लवकरच जायचं होतं, पण कसं असतं माहिती आहे का, सकाळी ना सगळी कामं करायची, म्हणजे सगळं झाडून लादी पुसणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, प्लस ज्ञानेश उठला की त्याची आंघोळ करा, त्याला चहा नाश्त्याची तयारी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यातल्या त्यात मला माझा व्हिडिओ एडिट करायचा असतो. तर ही सगळी कामं असतात. ही सगळी कामं करेपर्यंत बारा साडेबारा असतोच. तर मी आता भाजीसुद्धा
आई मला ते काम करत असते तर फक्त मला खेळत असते.
हां, ज्ञानेशला ज्ञानेशला काही कामं नसतात, ज्ञानेश फक्त खेळत असतो, हो ना?
आई ते आई मला ते करायचं तर मी ते करेल.
हां, ज्ञानेश कधी ड्रॉइंग करतो, कधी कसुबीचं बुक घेऊन लिहित बसतो, हो की नाही? हो ना?
हो, पण मला ते नाही कर.
तर तेच. आणि मग त्यातल्या त्यात जेवण करायचं, त्यातल्या त्यात भाजी काय काय ते सगळं मॅनेज वगैरे करायचं, खूप साऱ्या गोष्टी असतात. तर तेच आता आम्ही निघतो पटापट.
आता आम्ही डीमार्टला निघालेलो आहोत. तर जेव्हाही ज्ञानेश माझ्या जोडीला असतो, जेव्हाही मी आणि ज्ञानेश आम्ही दोघं जेव्हाही बाहेर जातो तेव्हा ज्ञानेशला खूप सारे प्रश्न पडत असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं मी देते. लहान मुलं आहेत, लहान मुलांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिलीच पाहिजेत, तरच त्यांना समजेल. तर इथे आम्ही वसंत व्हॅली एरियामध्ये आलेलो आहोत. इथे ज्ञाने आणि इथे खूप सारी म्हणजे एक्सरसाइज करण्याची साधनं आहेत. तर ज्ञानेश इथे एक्सरसाइज नेहमी करत असतो. तर तुम्ही बघू शकता हा जो कोर्ट आहे, या कोर्टच्या त्या साईडला मुंबई युनिव्हर्सिटी आहे. तर सोमवारी मतदान होतं, तर हे मुंबई युनिव्हर्सिटी हे मतदानाचं केंद्र होतं आणि ते खूप साऱ्या गव्हर्मेंटच्या गाड्या उभ्या आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की कोरोनाच्या काळातसुद्धा जेव्हा आम्हाला लस घ्यायची होती तेव्हा ह्या मुंबई युनिव्हर्सिटीमध्येच लसीकरण होतं. तर आता आम्ही ते डीमार्टमध्ये आलेलो आहोत. आता डीमार्टमध्ये आल्यानंतर ज्ञानचे प्रश्न काय बंदच होत नाही, त्याचे प्रश्न विचारणं चालूच होते आणि मी उत्तरं देत.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? Let's go! Hey! Yeah, this is my life, my strife, my right to fight, to die on. And this is my game to play, to claim a brand new name, oh. And I ain't gonna lie to you, I'm a bit nervous that I might screw everything up that I've ever done. But what's the point of living if you ain't having fun? I guess I'll try this, try that, might miss, gotta find what I'm good at. I guess I look here, look there, over where am I scared, where am I at? I gotta make it in this life, whatever makes me happy, know I'm doing things right. Sipping in the summer on a goose and Sprite, or find a nightclub for the end of the night, oh. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a
चल ना रे ज्ञानेश, मला कंटाळा आला उभं राहून आता. किती खेळणी बघतोस तू? हा ज्ञानेश, आम्ही ट्रॉली बघ कुठे ठेवले आणि तू इथे खेळणी बघतोयस. तुला भूक नाही लागली का? हा नाही, चल लवकर घरी. अरे मला खूप भूक लागली राजा, चल. हा.
मला इथे वेगळ्या पद्धतीने सँडविच करायचं आहे. तर त्यातलं आतलं स्टफिंगसुद्धा तयार करायचं आहे. तर इथे मी घेतलेला आहे बटाट्याचा किस. तर हा बटाट्याचा किस आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये चांगलं पाणी ॲड करून झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला हा किस पाण्यात भिजत ठेवायचा आहे. इथे मी कांदा आणि लसूण बारीक चॉप करून घेतलेला आहे. इथे मी घेतलेला आहे कढीपत्ता. तर आता पंधरा मिनटं झालेले आहेत. आपला जो बटाट्याचा किस आहे छान मस्त असा भिजलेला आहे. त्याचबरोबर इथे मी मसाल्यांमध्ये हळद, गरम मसाला आणि जिरं राई वापरणार आहे. फ्राय पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपला जिरं, राई, कढीपत्ता ॲड करायचा आहे. कांदा आणि लसूण ॲड करायचं, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर हळद, गरम मसाला आणि अगदी थोडी अशी आपल्याला लाल तिखट ॲड करायचे. छान व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर हा जो बटाट्याचा जो किस आहे तो या तेलामध्ये आपल्याला ॲड करून छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं वाफ द्यायची आहे. तर मी इथे पंधरा मिनटं भाजीला वाफ दिलेली आहे. भाजी खूप मस्त अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला सांगेल की हा जो बटाट्याचा जो किस आहे, बटाट्याचा किस करताना आपण त्याला ऑलरेडी पन्नास टक्के शिजवतो आणि मग सुकवतो. मग त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आता आपण मी त्याची भाजी घातलेली आहे त्यामुळे दहा मिनटात हा बटाट्याचा किस लवकर लगेचच शिजतो. आता एका बाउलमध्ये मी ही भाजी काढून घेतलेली आहे. तर इथे मी शेजवान चटणी आणि मेयोनीज घेतलेला आहे. हा जो मेयोनीज आहे माझ्याकडे ऑलरेडी आधी असा फ्रीजमध्ये पडून होता, तर करायचं काय म्हणून काहीतरी एक आयडिया सुचली आणि असं काहीतरी केलं. आता मी ह्या भाजीमध्ये मेयोनीज छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे ब्रेडमधला आतलं स्टफिंग मी तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. तर मी आता भिड्याच्या तव्यावरती तूप ॲड करून या तुपामध्ये हे जे ब्रेड आहे छान व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. तर दोन्ही साईड दोन्ही साईजने आपल्याला साईडने आपल्याला छान मस्त खरपूस असे फ्राय करून घ्यायचे आहेत, असे कुरकुरीत क्रंची असे. तर आणि इथे मी अशा पद्धतीने दोन्ही ब्रेड छान मस्त शेकून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका ब्रेडवरती आपण हे जे स्टफिंग तयार केलं होतं ते स्टफिंग आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आणि ॲड करून झाल्यानंतर जो दुस दुसरा ब्रेड आहे, दुसऱ्या ब्रेडवरती मी शेजवान चटणी ॲड करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल, मी स्वतः मी थोडी कन्फ्यूज झाली होती. मला ज्ञानेश बोलतो मम्मी भाजीवरती शेजवान चटणी टाक, तर मी त्याला सांगते राजा भाजीवरती शेजवान चटणी कशी पसरवता येईल रे, म्हणून मी शेवटी मग ब्रेडला शेजवान चटणी लावली आणि मग ती ब्रेडला छान मस्त पसरवून घेतली. इथं अगदी सोप्या अशा पद्धतीने आणि अगदी झटपट अशा पद्धतीने काहीतरी वेगळ्या पद्धतीने आणि
डिफरंट अशा पद्धतीने मी हा सँडविच तयार करून घेतलेला होता. स्वतःवरती विश्वास होता की हा वि हा सँडविच चांगला लागेल, पण जेव्हा खाऊन बघितला तेव्हा अप्रतिम ऑसम होता, मी असं बोलेल. आणि आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, तर येताना मी पॉपकॉर्न आणले होते आणि हे चीज पॉपकॉर्न आहे ज्ञानीच्या खूप आवडीचे आहे. जेव्हाही आम्ही डीमार्टमध्ये जातो तेव्हा आवर्जून आम्ही पॉपकॉर्न घेतोच आणि ते खातो, कारण ते ज्ञानीच्या आवडीचे आहेत.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण किती गुलाबी गुलाबी झालेलं आहे आणि थंड अशी हवा सुटलेली आहे बाहेर.
तर आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर जेवण सिम्पल दुपारचंच होतं. दुपारी आम्ही जो म्हणजे एकदम सिम्पल मी जो सँडविच केला होता तोच आम्ही संध्याकाळी खाल्ला. म्हणजे तोच मी संध्याकाळी ब्रेडमध्ये थोडी भाजी टाकून म्हणजे ब्रेड तुपामध्ये छान मस्त फ्राय क म्हणजे गरम करून आणि मग त्याच्यामध्ये भाजी ॲड करून आम्ही तसं खाऊन घेतलं. तर तसं खूप छान लागतं, काहीतरी डिफरंट वेगळं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की मी आज डीमार्टमध्ये गेली होती, पण डीमार्टमध्ये ना माझ्या बाबतीत असं दोनदा झालं. मग त्या म्हणजे याच्या आधीसुद्धा मी डीमार्टमध्ये गेली होती, तर मी काही व्हिडिओ क्लिप काढते तर तिथे ना मला तिथे जे हे असतात म्हणजे मॅनेजर वगैरे, तिथला मॅनेजर मला बोलला होता की इथे म्हणजे व्हिडिओ क्लिप किंवा व्हिडिओ शूटिंग नाही चालत, तुम्ही व्हिडिओ म्हणजे अलाउड नाही आहे. तर मी तिथेच बंद केला.
कारण माझे म्हणजे मी त्या मानाने तरी मी चार पाच व्हिडिओ क्लिप तिथे काढल्या होत्या. त्यानंतर मी परत आज जी गेली होती तर आज पण मी व्हिडिओ क्लिप काढल्या आणि मग शेवटी शेवटी मला तिथे पुन्हा जो गेल्या वेळेस जो मॅनेजर मला बोलला होता यावेळेस मला तोच मॅनेजर परत बोलला की प्लीज तुम्ही व्हिडिओ तुम्ही प्लीज तुम्ही मोबाईल बंद करा, कारण इथे म्हणजे मो मोबाईल अलाउड नाही आहे किंवा तुम्ही व्हिडिओ नाही काढू शकत. पण मला हे नाही कळत आहे की प्रॉब्लेम काय नक्की. कारण बघा ना, जर आपण डीमार्टमध्ये डीमार्टमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपण काही शंभर दोनशे रुपयाची वस्तू नाही घेत. साहजिकच तिथे पाचशे सहाशे कधी आठशे कधी कधी बाराशे कधी दोन हजार कधी तीन हजार कधी कधी चार हजार पाच हजार इथपर्यंत बिल होतं. पण ठीक आहे, जर आपण तिथे व्हि व्हिडिओ क्लिप काढल्या तर बिघडलं कुठे? आणि म्हणजे त्यांच्या त्या पाठीमागचं काय त्यांचं तात्पर्य हे मला माहिती नाही आहे. तर ठीक आहे, मला पण खूप वाईट वाटलं आणि ठीक आहे आता. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण खरंच मी ना दिवसभर तोच विचार करत होते की काय प्रॉब्लेम आहे. आता बघा ना, खूप आपण मंदिरामध्ये जातो तर मंदिरामध्ये सुद्धा आपण देवाची पूजा करतो, तर खूप आपण म्हणजे आपल्याकडे देवाचे फोटोसुद्धा आहेत वगैरे, पण मंदिरामध्ये सुद्धा व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोशूट अजिबात चालत नाही. आणि त्या स्ट्रिक्टली लिहिलेलं असतं की व्हिडिओ शूटिंग किंवा व्हिडिओ क्लिप किंवा तुम्ही म्हणजे तुम्ही फोटो काढू नाही शकत. पण काय प्रॉब्लेम असेल? खूप ठिकाणी ना असं ते असं सांगतात की तुम्ही व्हिडिओ नाही काढायचा, व्हिडिओ क्लिप नाही काढायचा किंवा कुठले फोटो नाही काढायचे. तर या पाठीमागचं नक्की काय कारण आहे ते काय अजून समजतच नाही मला. तर ठीक आहे, या सगळ्या या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण कितीही जरी काय झालं तर मी माझं म्हणजे मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ पोस्ट करणं अजिबात सोडणार नाही. ठीक आहे, तिथे व्हिडिओ क्लिप नसतील काढता येत तर ठीक आहे, पण आपण ज्या वस्तू खरेदी करतो त्या तिथे व्हिडिओ क्लिप आपण घरी आल्यानंतर काढू तर शकतोच ना. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, good night.
Bye bye, good night. बोले बोले बोले.
Dnyanesh आहे ना असं एकदम म्हणजे एकदम हे का होतं, म्हणजे किती घाम आलाय त्याला, खूप घाम आलाय, पूर्ण हात ओला झालाय.
हा.